अक्षय नवमी या दिवशी ओम नमो भगवते वासुदेव या सगुण मंत्राचा तुम्ही जर जप केला तर तुमच्या जीवनामध्ये भक्तीचं एक अक्षय पुण्यफल तुमच्या जीवनामध्ये सतत तुम्हाला कामी येणार आहे. हा या आजच्या या तिथीचा म्हणजे 30-31 तारखेला जे अक्षय आवला नवमीच्या दिवशीचा हा पुण्यप्रताप आहे. या दिवशी तुम्ही आवळ्याच्या झाडाचं पूजन करायचं आहे, विधिवत पूजन करायचे, जसं आपल्या धर्मसंस्कृतीनुसार हिंदू धर्मसंस्कृतीनुसार पूजन केलं जातं त्या पद्धतीनं. आणि त्या दिवशी या आवळ्याच्या झाडाला विशेष महत्त्व आहे, कारण की त्या दिवशी जी ब्रह्मांडाची जी एनर्जी ती त्या ठिकाणी प्रवाहित होत असते, त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो की जेणेकरून हे सगळा खेळ ह्या चेतनेचाच आहे, या ब्रह्मांडाच्या शक्तीचाच आहे. मग या शक्तीचा आपल्या जीवनामध्ये जास्तीत जास्त प्रोग्रेस व्हावी, या आपल्यामध्ये तिची चेतना विकसित व्हावी, यासाठी हा सगळा प्रयत्न असतो. तुम्ही जप करा, दान करा, पुण्य करा, या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागचा हेतू खरा आपली चेतना विकसित व्हावी हा त्याच्या पाठीमागचा खरा उद्देश असतो. म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही या अक्षय आवला नवमीचा फायदा करून घ्यावा. या ठिकाणी तुम्ही सर्वांनी या अक्षय नवमीचा फायदा जर करून घेतला तर तुमच्या जीवनाला म्हणजे आर्थिक समृद्धी असू द्या, आरोग्याची समृद्धी असू द्या, पारिवारिक समृद्धी असू द्या किंवा इतर तुमच्या जे काय व्यापाराची समृद्धी असू द्या, सगळ्या गोष्टीचा मार्ग सुकर होण्यासाठी तुम्ही अक्षय नवमी दिवशी जे काय दान पुण्य धर्म जे काय कराल त्याचं फल तुम्हाला अक्षय स्वरूपात मिळेल, जेणेकरून तुमच्या भावी जीवनाला त्याचा काहीतरी उपयोग होईल. म्हणून या संधीचा तुम्ही फायदा घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनाला एक चांगली गती प्राप्त होईल. म्हणून या चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या पद्धतीचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर नेहमी पाठवत असतो. म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीची माहिती तुमच्यासमोर येत राहील. रामकृष्ण.